बिबट्या पाहिल्याने गर्भवतीचा बाळासह मृत्यू झाल्याचा बनाव करणाऱ्या पतीवरच पोलिसांनी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. खेड न्यायालयाने या पतीस तीन दिवसांची कोठडी सुनावली आहे. खेड तालुक्याच्या लगत असलेल्या आंबेगाव तालुक्यातील अवसरी बुद्रुक येथील स्वीटी अक्षय बागल वयवर्षे सत्तावीस हिचा व तिच्या पोटातील बाळाचा मृत्यू झाला होता. मात्र हा मृत्यू बिबट्याला घाबरल्यामुळे नव्हेच तर पतीच्या मारहाणीमुळे झाला. या प्रकरणी पतीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून मंचर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. खेड न्यायालयाने त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. स्वीटी वयवर्षे सत्तावीस हिचा व तिच्या पोटातील बाळाचा मृत्यू हा बिबट्याच्या धसक्याने नव्हे तर पतीच्या मारहाणीमुळे झाल्याची तक्रार तिच्या आईनेच केली. अक्षय बाळासाहेब बागल असे कोठडी सुनावण्यात आलेल्याचे नाव आहे. तर मृत स्वीटी हिची आई बबिता संजय टावरे यांनी फिर्याद दिली आहे. स्वीटी गर्भवती आहे हे माहिती असताना तिला मारहाण केल्यास तिला व तिच्या पोटातील बाळाला धोका निर्माण होऊ शकतो याची जाणीव असताना देखील तिला वारंवार विविध कारणावरून मारहाण केली जात होती. अक्षयने केलेल्या मारहाणीत स्वीटीची प्रकृती आणखीनच गंभीर होत गेल्यानं तिला पुणे येथील ससून रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं, तर उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला असे फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे.